थेट पुण्यातल्या हवामान विभागाकडनं माहिती घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश पवार हे आपल्या सोबत आहेत. नेमकी काय स्थिती आहे हवामान विभागाकडनं जाणून घेत आहेत.
प्रज्ञा, आपण पाहतोय की राज्यभरामध्ये ज्या पद्धतीने पाऊस बरसतोय त्याच्यामुळे सगळ्यांची चिंता वाढलेली आहे. विशेषतः घाटमाथ्याच्या परिसरामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. इतर भागांमध्ये कशा पद्धतीचे अलर्ट आहेत आणि कशा पद्धतीचा हवामानाचा अंदाज आहे ते आपण पुणे वेधशाळेकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत हवामान तज्ज्ञ एस डी सानप आहेत. काय परिस्थिती आहे, कारण सगळ्यांना चिंता वाढलेली आहे, कारण पाऊस हा बरसतोय.
येस, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र काल तयार झालेलं आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो की पूर्ण महाराष्ट्रभर आपण क्लाउडिंग दिसत आहेत आणि त्याचबरोबर उत्तर कोकण ते केरळपर्यंत एक द्रोणीय रेषा म्हणजेच त्याला आपण मन ऑफशोअर ट्रफ म्हणतो ती तयार झालेली आहे आणि त्यामुळे कोकण गोवा कोकण गोवा त्याचबरोबर मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता येणारे दोन दिवस आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता येणारे दोन दिवस आहे आणि त्यानंतर पाऊस थोडासा कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसून येत आहे.
एकूणच आपण पाहतोय, मात्र जिल्ह्यांची काय परिस्थिती असेल, कारण घाटमाथ्यामध्ये तर रेड अलर्ट आहेच. एकूण अलर्ट कोणकोणत्या भागांना आहे ते महत्वाचं आहे आणि जिल्हे सांगाल.
येस, आता इथे जर आपण बघाल तर कोकण गोवामधले जे सगळे जिल्हे आहेत तिथे सगळ्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि मध्य महाराष्ट्रातील सगळेच जे घाट एरियाज आहेत म्हणजेच नाशिकपासून तर आपण खाली को कोल्हापूरपर्यंत सगळे जे घाट एरियाज आहेत तिथे रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि इतर जे जिल्हे आहेत मध्य महाराष्ट्रातील तिथे येलो अलर्ट आहेत आहे, म्हणजेच तिथे तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आजच्यासाठी दिला गेलेला आहे. उद्यापासून त्याची जी तीव्रता आहे, पावसाची तीव्रता म मराठवाड्यात कमी होताना दिसेल आणि उद्यासाठी आजसाठी उद्यासाठी रेड अलर्ट हा मध्य महाराष्ट्रातील घाट एरियाज आणि कोकण गोवासाठी आहे. त्यानंतर ऑरेंज अलर्ट हा मध्य महाराष्ट्रातील घाट घाट एरियाजसाठी आहे आणि त्यानंतर येलो अलर्ट आहे. म्हणजेच येणारे दोन ते तीन दिवस महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे आहेत.
तर अशा प्रकारे प्रज्ञा, आपण पाहतोय की ज्या पद्धतीने पाऊस सगळीकडे पडतोय त्यामध्ये महत्वाचे जे भाग आहेत ते म्हणजे घाटमाथ्याचा भाग आहे. रायगड, रत्नागिरी, त्यासोबतच मुंबई असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज आहे आणि विशेषतः जिथे येलो अलर्ट दिलेले आहेत, ऑरेंज अलर्ट दिले आहेत त्या ठिकाणी देखील सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. एकूणच पुढचे काही तास तरी चिंतेचे असणार आहे, त्याच्यामुळे प्रशासन देखील देखील अलर्ट मोडवर आलेलं आहे. एकूणच ही परिस्थिती आपण पाहिली आणि हवामान खात्याचा जर अंदाज पाहिला तर आपण काळजी घेणं गरजेचं असणार आहे. प्रज्ञा,
अगदी अविनाश, सगळ्यात महत्त्वाचं साधारण किती काळ हा पाऊस राहणार आहे? आपण म्हणतोय वीस तारखेपर्यंत पाऊस मुक्कामी असणार आहे राज्यात, मात्र हा जो मुक्काम आहे तो वाढू शकतो का, त्याबद्दल थोडंसं विचारा.
निश्चितच आता जी परिस्थिती आपण पाहतोय ती ढगांची परिस्थिती आणि एकूणच परिस्थिती सांगितली. सानप सर, अजून काय सांगाल की याच्यामध्ये ही परिस्थिती किती काळ राहू शकते, त्याची तीव्रता कशी वाढणार आहे?
येणारे दोन दिवस कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील घाट एरियाजमध्ये एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलची शक्यता आहे, म्हणजेच रेड अलर्ट त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. आणि विदर्भात विदर्भातील काही ठिकाणी very heavy rainfall orange alert तिथे दिला गेलेला आहे आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी आपण बघू शकतो की ऑरेंज अलर्ट आहेत. म्हणजेच दोन येणारे दोन दिवस रेड अलर्ट आहे, म्हणजेच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांना रेड अलर्ट आहे. त्याचबरोबर मुंबईसाठी सुद्धा येणारे दोन दिवस रेड अलर्ट दिला गेलेला आहे, तर ते ते पण तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्की
निश्चितच, तर अशा पद्धतीची परिस्थिती आपण प्रज्ञा पाहतोय आणि पुढचे काही तास हे चिंतेचे असणार आहेत.
नक्कीच अविनाश, आणि पुढचे काही तास हे अर्थातच महत्वाचे असणार आहे.
प्रज्ञा.
मुंबईमध्ये सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इतर भागात सुद्धा अनेक ठिकाणी जोरदार पाऊस कोसळेल. तुर्तास धन्यवाद अविनाश या संपूर्ण माहितीसाठी.